अरे पोरे, इकडं काय करायला लागली की बुवा? पिल्लू आणखी इथं आहे का? अरे काय करायला लागली का? काय लागलं फोडायला लागली?
कशाला लागत नाही का चूल पेटवायला?
कशाला?
आ? आता स्वयंपाक लय फोडता माहितीये, मलाच करावं लागते की समजा.
मग फोडले असे ना मी. आणि तसं फोडीत असेल का?
अन कसं फोडू?
हा.
जसं येते तसं फोडायलीच की.
एवढं काय त्याचा राग आहे? कधी नाही.
तुम्हाला फोडाय काय होतं मग? मोबाईल धावतच बसता. झाली का चार्जिंग? संपली का मोबाईल मधली?
आणि ते मोबाईल नव्हता जाऊ तिकडे का कामाला गेलतो. लागली झाली हे करायला.
कामाला गेलतो. चार्जिंग संपली की येताव घरी.
हो, चांगली चार्जिंग संपली. वापस काय तुला आजकाल यायला लागले बोलायला तिकडे.
हा सरका, धरा फोडा.
सरकार म्हणलीस ना, आता जाऊ का उठून?
जावा, तेच करायचंय तुम्हाला.
हा हा.
हा.
नाही.
आलं तसं येतं, मलाच काम आहे समजा.
मामाने लग्न त्याच्यासाठी केलं नाही, विश्वास आहे माझ्यावर म्हणून तुझी पोरगी दिली मला.
हा.
लागली लागली एवढं.
कधी मी माय बापाच्या घरी काम केलं नाही.
हा, माय बापाचे काम केलं नाही.
तिथं आल्यापासून नुसतं काम लावलं मला.
कोणी? आणि आम्ही काय करतो?
तुम्ही.
आम्ही बसतोय काम, घर कोण सांभाळतोय? मी सांभाळतोय ना.
हा.
दोघांनी बघायला लागतंय, एकट्यानं नसतंय. लागली लागली हे करायला. तिकडे घरी जाऊ नको.
फुटणार झालंय.
अगं तुला ओझं घेऊ नको म्हणजे ऐकू येत नाही का? कशाला करते का कसं?
वज आहे का ही काय?
हा.
द्या इकडं फोडू द्या.
ओझं आहे का सगळं?
लय फोडता म्हणा ना. सांगितलं शिवाय तर काय काम करायचं नाही.
अगं याच लागलो तुम्ही. तुला कोण फोड म्हणलंय का? इथून मागे तुला फोडू दिलाय होय? आता लागली की एवढं चौदा आहे माझ्यावर.
मग मीच फोडते की.
हा.
असली बारकुले.
तुझं नाव सांगायला लागतं तुझ्या पप्पाजी तवा नाही मामाजी.
लग्न झाल्यापासून तर अशी पाळी आली मला.
कशी?
हे काम करायची.
नेमकी बोल. काय फोन आता बस, माझं काय बंद नाही पडलेलं. जा मग.
जा राहू द्या, फोडते मी.
पाय आहे पाय आहे तर जा फोन आता बस.
सरका. फोडायलाच होते मी तुम्हाला म्हणणार चालते.
कसली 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 पाळी आली? हा, कसली पाळी आली?
जावा तिकडं.
हा, लग्न लग्न झालं, माझी असली पाळी आली. हा.
फोडायचं नाही एकतर.
हो. असा काय व्हायला लागलं? उठीतलं
फोडाय.
वैताग यायला का माझा? राहू वाटा नाही तर राहू वाटत नसलं तर सांग ना की. हे काय करायला लागली? राहू वाटत नसलं तर राहू नको. हिंडायचं असलं, आराम करायचा असला हिंडून तर कर आराम. हा
उठा की मी फोडायले की. मांडी घालून काय झाले बसायला?
हा
लय फोडणारे. एखाद्याने घेतली असती कुऱ्हाड हातातली, सरक म्हणून फोडला असता माहित आहे का?
हा. देणार तर राहीस ना, असं लागली इसकटू इसकटू घ्यायला.
मग लगेच तुम्ही जायला की नग नग म्हणाय काय होते मग?
बरं नाही का, नाही दी सोड.
आता म्हणल्यावर का?
हा, रख रख बाजूला.
लागणार पाहिजे आजी माझ्यावर असली.
मग
हा, आम्हाला लय चांगली आजी.
फोडून द्यायचं ते नाही.
आम्ही दररोज काम करतो नाही. नाक लय फुगू नको.
गॅस आणला एक दिवस भरून फक्त, आता संपलं तर भरायचं नाही ध्यानात.
सांगितलंस ना मला आणायचा, काय ना काय करून आणतोय ना.
म्हणायचं कळत नसते.
साथ द्यायला लागते का बायकोला बी? द्यायची काय नसतं. एक एक त्यानं काय काय करू.
फोडून.
इथं बसलीच बसली ही असं फोडं लागतंय, कळलं का कसं फोडं लागतंय ती? हा.
नाही कळलं का? फोडा अजून एकच फोडला.
नाही. फोड की तू, असं फोड लागतंय आणि असे असं असं करीत बसली. येत नाही काय नाही, लय बोलायला तुला यायला लागले आजकाल. माणूस गपची बसतोय.
हा, लय बसताव की.
काय करतोय? खातोय का? मग मारतोय तुला कधी मारलं? माया करून तर माझ्या ह्याच्यावर हे करायला लागलीस. एवढं बोलायला माया करून, माया करून नाही, माया केली का असं हे होतंय.
लय माया करताव की.
नाही नाही करीत.
रोज मला आणून खातो हे करताव, खाऊ घालताव की चांगलं चांगलं.
काय?
इथून फोडा असं.
तू आडव बोल नको बरं का, तुला अजून सांगतोय.
असं फोडा इथून.
तुला आधी सांगतोय, आडव बोल नको.
काय बोलायला आडवं?
हा, तुला आधी सांग.
एवढं राग यायला.
काय कोण खाऊ घालतो तुला?
मच्छर चावत नाही इथं, इथं हवा बी लागते चांगली.
हा, नीट बोल, तुला अजून सांगायला लागलो. तर जाऊ वाटत नसेल तर राहू नको बस का.
इथून फोडावा.
कुठून?
हे असं खात करा मधून.
जाण मोठी कुरात परत इथं मध्ये असं जा, उठ लवकर.
झोप यायली होती.
हा, नाही हे करायला बोलायचं रे रे. हाणाची कोच्या अशा कुठं काय नाही नाक.
जरा.
तू आडव फक्त बोल नको, तुला आधी सांगतोय.
नाही बोलत.
मला आडव बोलायला जमत नाही.
आम्हाला जमते का?
बाई आहेच, सहन करावं लागतंय. जाऊ द्या, माणूस म्हणतोय ते काय.
दमाने लागन. मारायचंय काय?
मला हे लागलंय मारायला.
मग हे काय ओके लाकडं.
मग इथून माग लय मारलं तुला का नाही?
हा.
इथून माग तुला काय थोडं मारलंय का? काय बाजूला माया केली तरी बी ठीकच. किती माया करा नसतंय कुणी कोणाचं का नाही?
काढाय गेले का काय नवरा बायको?
एवढं
कानामुळे म्हणायला होतं का?
बघून येते ना ते काय काढ.
फोडायचं नसलं तर जावा की तिकडं.
लय नाक फुगू नको, गपची बस. त्याच्यामुळे नाही म्हणायला लागलो. बोल आडवं बोलतेस म्हणून आडवं बोलत मग मला आलो आडवं बोलायला लय दिमाग खालतोय.
मग बर, नाही बोलत.
तुला रात्री काय आहे, रात्री काय आहे ते फायनल करून टाकतो.
काय?
रात्री सांगतो तुला.
काय सांगतो?
फोन लावून ना तुझ्या काय म्हणून अशी बोलायली ती मला तू सांग.
आपल्याला काय करायचं?
राबा होईल का थोडं?
जाऊ दे म्हणतोय माणूस पोट टिकलंय, कशाला काय करायचं.
नाही जाणार.
माझ्या शिवाय तर काय कुठलं काय होत नाही घरातलं. आणि मला चाडू काय काय करू मी एकटं?
हो बाय,
हा गंड असतीच ना घरी बसून,
अरे काय नाही तर पाहायचं
हा घरचं कोण करतंय
घरचं सांगता.
आता हिला
मग? ते काय थोडं असतं का एवढ्या मोठ्या
काय माहित बाय.
मग मग आई बी असली ना, आई बी करू लागते ना.
माणसाचं स्वयंपाक ते करायचं?
काल बी आली काय म्हणते?
नाही करत आई बी.
हा नाही करत आई बी.
आई बी चुकायले.
आमचं काय व्हायलंय? आम्ही मी काय काय करायचं?
आल्या काय म्हणते?
हा
काय माने रोज जाणार जाईन तर आमच्या
तुम्हाला करावं लागते की.
बाद झालं का?
जातवाल्याचा जाणार नाही तुमचं काय करायचं?
का फोडायची बाई अजून?
फोडा की अजून सुंदर फोडा.
तुला किती बी दिलं तरी कमीच आहे.
10,000 नका जाऊ.
फोडा की अजून.
2000 माझे सोयाबीन
चला हा लागली कुचे सर बाजूला सांग तुला ऐकायचं ना माणसानं.
दिले किती
वजे हे उचल जाणू नको असं तिथं काय तू हे करते बसायचं तसं मी उस राहणार गावातून.
मग दिल ते सोयाबीन आमच्या म्हातारीचे 500 रुपये दिले.
हा
काम होतं गेलता.
तू अय आडो बोल नको तुला सांगतोय, हस नको कसं आडो बोल जाऊ नको.
मग दिलते बाजारात सुद्धा काहीतरी गेलं इकडे
फोडा.
काय फोडा आडो अजिबात मला बोलायचं नाही.
काय म्हणून
जाऊ द्या म्हणतोय बारकी आहे बारकी आहे बारकी आहे, माया करून तू चांगलं माझ्या डोक्यावर बसायला लागली. तुला जर
कोणतं राहिले
लोकांचे माणसं कसं ताणतात कामाला तसं ताण लागते आडो बोलाय का नाही?
ताणून दमला ना वाटतं. वस्तू एवढी मोठी केली की.
आपल्या इथं कोल्यानं मला गेल्या
हो
हा
वर्षी ही बघायला
करावंच लागतंय कष्ट.
मग तेच की.
त्याची बायको पार पडायली, ही पार पडायली.
आहे तर कोणी सांभाळत नसतंय.
ऊस तोडी ईट भट्टी केली.
काय बाबा नाही याच्यावर नाही का
हो नाक बघून कसं दादा म्हणतोय बारकी आहे पोरगी, मामाची पोरगी आहे आपल्या, कशाला काय करायचंय.
तीच राहिला बायला कोल्यानं होय बाप.
तुला लय बोलायला लागले वरची वर का नाही?
ते तुटन करात कसं बी हाणू का?
तू हाण की मग आणि फोड कसं तोडायचे तोडायचे.
वाचला
दम भरायला लागला माझा ते कळत नाही.
कशी जर केली ते बाप्पाने तुम्ही करायचंच ना.
फोड लाल बुन झाली माझ्या हात लागाय पाहिजे मला, मग तुला समाधान वाटेल. एवढी ओरडायला बस का आता? हा बस का?
आता पुढचं झालं हे. हे फोडा की.
नाही तुला महिन्याचं फोडून देतो एकदाच, म्हणजे तुला समाधान होईल थोडं. हा
फोडा मग.
तिकडे गोळा ठो एक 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 आकाश उचलू नको वज माया करतोय तर डोक्यावर बसायचं नाही बरं काय. माझी येडी लागली करायला असलं काम सांगून सांगून माझ्या अंगात नाही राहिलं ही ताकद तुमच्या ह्यानं वाईटानं.
माझ्याला राहिली की अंगात ताकद.
यायला मुरली सांगायला का
कर गोळा आता. आता फोन नको आहे बाई, लय कामाची आहे सगळं तुला ठेव मध्ये
अर्ध्यानं सांगितलं माझ्या बायकोला आणि घरी पोरायले त्याची पगार घेतली.
आता ती हे कर वर हे उचलायचं नाही तो 17 सांग
येऊ लागा हे चला
मुरली सांगत होता म्हणला
ठेवतो
घरात.
त्याच्याकडे द्या, त्याच्याकडे द्या फोन, त्याच्याकडे द्या.
बाजूला
तर म्हणलं काय ऐकून घेतो देता फटका
ते आणते बघ आहे
हे
बाजारला आता तुझी तू कर.
जावा ठेवा चुलीपाशी.
ठेवतो.